बरेचसे विषय होते कल्याण अ, पश्चिमचे, आणि तसे ते सर्वच कल्याण डोंबिवली महापालिकेचेच विषय आहेत. अ, सर्वात महत्त्वाचा रस्ता आहे खड्डे रस्त्यावरचे जे, त्याच्याबद्दल त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे की जे खड्डे आहेत ते सात तारखेला गणेशोत्सव आहे त्याच्या आदल्या दिवशीपर्यंत पूर्णपणे भरले पाहिजेत, अन्यथा त्या बाबतीत काय करायचं ते मग शिवसेनेचे आम्ही लोक आहेत ते त्या पद्धतीने आम्ही करणार. आणि दुसरे अनेक विषय होते, त्या विषयामध्ये आयुक्त मॅडमशी सकारात्मक चर्चा झालेली आहे. मग त्याच्यामध्ये रिंगरूट असेल किंवा शहराची साफसफाई असेल, ह्या बाबतीत पूर्णपणे एकदम सक्त ताकीद त्यांना दिलेली आहे. कारण गणेशोत्सव काळामध्ये साफसफाई व्यवस्थित झाली नाही तर त्या पद्धतीने जो म्हणजे आता प्रत्येक वॉर्डला तेच वापरावं लागतं की शिवसेना स्टाईलने आम्हाला जे करायचं ते आम्ही करू. कारण गणेशोत्सवामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारचा स्वच्छता आणि रस्त्यांचे खड्डे हे पूर्णपणे व्यवस्थित राहिले पाहिजेत, त्याच्या इन्स्ट्रक्शन त्यांना दिलेले आहेत. कल्याणचा गणेशोत्सव हा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून कल्याणचा गणेशोत्सव बघण्यासाठी लोक येत असतात. त्यामुळे कल्याण हे पूर्णपणे व्यवस्थित रस्ते दिसले पाहिजेत, पूर्ण साफसफाई दिसली पाहिजे. सगळ्या बाबतीमध्ये कल्याण शहर हे स्मार्ट वाटलं पाहिजे, म्हणजे स्मार्ट सिटी नावाला नाही तर ते खरोखरच स्मार्ट वाटलं पाहिजे, अशा सूचना दिलेल्या आहेत. स्मार्ट सिटीजबद्दलच्या पण सर्व सूचना त्यांना दिलेल्या आहेत. अशा पद्धतीने एक सकारात्मक बैठक आज माननीय आयुक्त यांच्याबरोबर झालेली आहे. नाही, आता तो जागा झालेला आहे आणि होणार जागा. नाही झाला तर मोहन उगलेला असू दे किंवा विश्वनाथ भोईरला असू दे, अरविंद मोरेला असू दे किंवा कुठल्याही नगरसेवकाला, आम्हाला कपडे काढायची गरज नाही, त्यांचे कपडे उतरवू आम्ही. महापालिकेचे जो पण संबंधित अधिकारी असेल त्यांचे कपडे उतरवू आम्ही. मोहन उगलेंना याच्यापुढे कपडे कपडे उतरवण्याची गरज वाटणार नाही.